श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट अमरावतीद्वारा संचालित मदन महाराज विद्यालय व कमलदीप कनिष्ठ महाविद्यालय फुलआमला, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानातील राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये शाळेने सहभाग घेतलेला होता. Maharashtra राज्य शासनाद्वारे यावर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही स्पर्धा राबविली जात आहे. यामध्ये राज्यस्तरीय बक्षीस 51 लक्ष, जिल्हास्तरीय 11 लक्ष व तालुकास्तरीय 3 लक्ष असून शाळा ही सर्व निकष पूर्ण करीत असल्यामुळे तालुका स्तरावर प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आहे. तसेच यापुढे जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. या यशासाठी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी प्राध्यापक गाडबैल, प्राध्यापक पाटील, प्राध्यापक राठोड, विद्यालयाचे शिक्षक अवझाडे, कवाणे, विधडे, काहेरकर, बागेकर, गिरी नाखले, सुरेंद्र मोहोड, श्री शहाबाज लालूवाले, सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच गावातील नागरिकांचे सहकार्य लाभले. संस्थेच्या अध्यक्षा कीर्ती अर्जुन, सचिव डॉक्टर राव, प्रशासकीय अधिकारी सचिन पंडित तसेच पंचक्रोशीतून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.